नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक ओपन बैलगाडी शर्यत मैदान विठ्ठल केसरी पर्व दोन मित्रांनो पार पडत आहे आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा आवडता दशम हिंद केसरी बकासुर या मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि मित्रांनो मोहिल शेठ पण आले. शेठ नमस्कार, काय सांगाल आजच्या मैदानाविषयी?
नमस्कार. एक नंबर आयोजन नियोजन आहे.
गेल्या वर्षी पण आपला पर्व एकला बकासुर गुलालाचा आणि फायनलचा मानकरी ठरला होता.
हो.
त्यावेळेस कोणती जोडी पळाली होती?
त्यावेळेस बी ही जोडी पडली होती जी आज पळणार.
तर मित्रांनो, प्रेक्षकांच्याच मनातील जोडी म्हणजे दशम हिंद केसरी बकासुर आणि पंचम हिंद केसरी सर्जा ही जोडी मित्रांनो पर्व एकला पण पळाली होती. त्यावेळेस पण मित्रांनो इतिहास झाला होता आणि आज पुन्हा एकदा तीच जोडी मित्रांनो आपल्या सगळ्यांना पळताना दिसणार आहे. आज ड्रायव्हर कोण असणार आहे गाडीवरती? काय
त्यावेळेस बघू आता पाच दिवसांचा सगळ्यांना.
हा. कोणत्या गटामध्ये पळणार आहे?
तेवीस नंबर.
गट क्रमांक तेवीस मध्ये. तर मित्रांनो गट क्रमांक तेवीस मध्ये गाडी पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो बकासुर बरोबर आपलं साम्राज्य पण दाखल झालं आहे. त्यामुळे साम्राज्य सांगेल.
बकासुरच्या मागे नाव करतो.
हा, हा. मग कुठंतरी तुमचं असं तुमचं पण त्याच्यावरती भरपूर प्रेम आहे, कुठंतरी असं दिसून येते की बकासुरच्या पाठीमागं साम्राज्य कुठंतरी नाव चालवेल.
जेवढी बैल वाटते सगळ्या बैलांवर प्रेम केलेले आहे.
हा.
कोणाला कमी जास्त करत
बरोबर. आणि साम्राज्य एक तुमच्यासाठी खास आहे, कारण त्या वारीला ज्यावेळेस तुम्ही साम्राज्याला नेला होता, नॉनस्टॉप जाणारा साम्राज्य तिथपर्यंत पोहोचला होता त्या वारीसाठी, त्याविषयी काय सांगाल?
नाही. आपण गेलतो, घरची गाडी घेऊन नॉनस्टॉप पन्नास किलोमीटर चालला होता. त्यामुळे तिथं इज्जतीचा प्रश्न आहे, तिथं तो आपली इज्जत राखतो.
हा, बरोबर. साम्राज्य देखील खास आहे मित्रांनो. आणि बकासूरसाठी पण भरपूर बऱ्याच वेळा शेट कमेंट येत होते की बऱ्याच दिवस आपण बकासूरला आता आरामावरती ठेवला होता, कशासाठी?
थोडा आजारी होता बैल त्यामुळं.
हम्म. आता पूर्णपणे फिट आहे.
हो.
मित्रांनो बकासुर पण दाखल झाले बघू शकताय आणि मोहित शेठ पण आहे. मित्रांनो बकासुर थोडे दिवस आरामवरती होता आणि पुनरागमन शंभर टक्के आजच्या मैदानामध्ये तो करेल. अं, शेठ कुठेतरी आपण अं, ज्यावेळेस बकासूरचे हार होते त्यावेळेस बरेच कमेंट वगैरे केल्या जातात, तुम्ही पायरा व्यवस्थित करत नाही किंवा काय, त्याविषयी काय सांगाल?
त्यामुळे जेवढे बाकीच्यांनी मैदान बघितले तेवढ्या मैदानात आम्ही एक नंबर करून पास झालोय. हार झाली तर आम्हाला काही दुःख वाटत नाही.
हा. शेठ कुठेतरी असं आपलं संबंध असतात किंवा जिव्हाळ्याचं दोस्तीचे मैत्रीचे खातीर आपण अं, बऱ्याच वेळा बकासुर प्रत्येकाला देत असतो आणि प्रत्येकाची इच्छा असते की बकासुर आपल्या गाड्यात एकदा तरी पळावं, त्यासाठी आपण देत असतो. लोकांना वाटतं कसं की आपण पायरा व्यवस्थित करत नाही, कारण त्यांना ते आपण सांगू शकत नाही की काय घातल्या विषय.
त्यामुळे मग चार झाले त्यांना कुठेतरी नाराज होतात. तर सगळे संबंध गोड आपल्याला जपावे लागतात, त्यामुळे काय काय ठिकाणी चालतं एवढं तेवढं.
बरोबर आहे. कारण कसं असतं, प्रेक्षकांना असं वाटत असतं की बाबा प्रत्येक मैदानामध्ये बकासुर गुलाल राहावा आणि पळावं, पण आपल्याला इच्छा असते की प्रत्येकाला बकासुर आपल्या गाड्यात पळताना.
देत असतो. अं, त्याचबरोबर आता अनेक अं, प्रश्न की, अं, बबलू चाचा अं, बरेच दिवस झाले गाडीवर दिसत नाही, बरेच जणांची कमेंट वगैरे येत असते.
नाही, आता पेडगावला बसले होते की, पण आता परत अं, नाव काढलं, त्यांचा फोन आला.
हा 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 बरोबर.
आता त्याच्यानंतर बैल पळवला ना आपण कुठं.
हा हा बरोबर. हा, तेव्हापासून गॅपवरच आहे मित्रांनो, बघू शकता बकासूर आपला पुनरागमन झालेला आहे.